एका लहान कच्च्या बटाट्याला मिक्सरमध्ये वाटून ज्वारी पिठाचा खमंग आणि धिरड्याप्रमाणे जाळीदार मसाला नाश्ता बनवणार आहोत. याला तुम्ही चटणीसोबत खा किंवा चटणीशिवाय जरी खाल्ला तरीही खायला मस्त चवदार लागतो. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अगोदर एका लहान कच्च्या बटाट्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून सोबत तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकूया. पुढे जाऊन आपण लाल तिखट पण वापरणार आहे, त्यामुळे तुम्ही तिखट कसं खाता त्यानुसार हिरवी मिरचीचा वापर करा. आता चार लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून जवळपास दोन ते तीन चमचे पाणी टाकूया आणि याला मीडियम घट्टसर वाटून आपण एका भांड्यात काढून घेऊ. आणि असं काढल्यानंतर यात काही कोरडे मसाले टाकूया. तर इथं मी अर्धा लहान चमचा लाल तिखट, दोन चिमूट हळद आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला व अर्धा लहान चमचा जिरं टाकून अर्धा लहान चमचा धने पावडर. आता बारीक चिरलेला थोडासा कांदा, बारीक चिरलेली थोडीशी सिमला मिरची आणि बारीक चिरलेलं टमाटर व किसलेलं थोडंसं गाजर टाकून अर्ध्या लिंबाचा रस टाकूया आणि मग नंतर या सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात तुम्ही भाज्याचं प्रमाण कमी किंवा जास्त वापरला तरी चालेल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर भाज्या किंवा आणखीन दुसरे सुके मसालेसुद्धा वापरू शकता. आता आपण यात एक कप ज्वारीचं पीठ टाकू आणि सोबतच दोन चमचे तांदळाचं पीठ. काय असतं, ज्वारीचं पीठ भुसभुशीत असल्यामुळे बाइंडिंगसाठी तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ वापरणं गरजेचं असतं. तर शेवटी थोडीशी हिरवी कोथिंबीर व चवीपुरतं मीठ टाकून मी इथं गरम पाण्याचा वापर करून मिश्रण बनवणार आहे. कारण की एक कप ज्वारीच्या पिठासाठी कमीत कमी पाव कप तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ वापरावं लागतं, पण मी दोन चमचे तांदूळ पीठ वापरल्यामुळे असं गरम पाणी वापरलं की मिश्रणाला चांगलं चिकन येतं आणि सहज धिरडे पण बनवू शकतात. तर इथं एक कप पिठासाठी एकूण दीड कप पाणी वापरायचं आहे आणि असं मध्यम पातळसर मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता आपण याचे धिरडे बनवून घेऊ. तर अशा मध्यम आकाराच्या तव्याला गॅसवर ठेवून मी याला तेल लावून घेणार आहे. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता आणि हो, हे धिरडे एखाद्या पॅनमध्ये पण बनवू शकता. तर तुम्ही जे काही वापरत असाल त्याला अगोदर चांगलं गरम करून घ्यायचं, मग नंतर तुमच्या तव्याच्या आकारानुसार असं मिश्रण पसरवून घ्या. आता आपण याला झाकून वीस ते पंचवीस सेकंद सोडून देऊ. आता झाकण काढून परत मध्यम आचेवर दीड मिनिट भाजून घेऊ. म्हणजे की असं वरून पूर्ण सुकलं की थोडंसं तेल लावा आणि बाजूच्या कडा सोडवत हळूवारपणे पलटून दहा ते पंधरा सेकंद भाजून घेऊ. लक्षात असू द्या की खालून चांगलं भाजलं पाहिजे, नाहीतर तुम्ही सहज पलटू शकणार नाही. त्यामुळे असं छान खरपूस रंग येऊ द्या. तुम्ही याला डोसा घावणं किंवा मसाला धिरडं काहीही म्हणा, पण खायला मस्त खमंग आणि फार चवदार लागतो.
तुम्ही पाहू शकता की दुसऱ्या बाजूनेही चांगलं भाजलं आहे. आता आपण याला काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी पुढचे धिरडे बनवून घेणार आहे. तुम्ही पण घरातल्या कमीत कमी साहित्यात असे धिरडे नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सहज आणि अगदी सोप्या पद्धतीने आरामात बनवू शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.